चमचमीत कढई अंडा मसाला बघितलं की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आणि एक भाकरी जास्त खावीशी वाटली पाहिजे. तर असा हा कढई अंडा मसाला आहे. आणि मी इथं बघा चुलीच्या आमचं जे सपार होतं ना त्या सपराच्या भोवती आहे ना क असं चौकोन रिंगण आखून घेतले. त्यामुळे काय होतं ना जी राख होत तयार होते ना ती बाहेर निघत नाही. आता आपल्याला करायचं अंडा मसाला, त्यासाठी नाही इथं सुकं खोबरं म्हणजे थोडंसं भाजून घेतलेलं आहे मी, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली, आल्याचा तुकडा घेतलाय आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर गावाकडं बघा थोडासा लसूण आहे ना कोणत्याही भाजीला जास्त घालतात, त्याच्यामुळे आहे ना त्याची चव खूप छान येते. आणि हा मसाला आहे ना आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी पाणी घातलेलं नाही आहे, मी आत घरामध्ये हा मसाला वाटून घेतलाय. आणि हा मसाला बघा थोडंसं पाणी घालून वाटून घेतलाय. आणि जरी भरडं असला ना तर कालवण एकीकडं आणि अंडा मसाला एकीकडं असा होतो. आता ज्यामध्ये मी अंडा उकडून घेतलं होतं ना तीच कढई मी वापरली इथं. आणि जास्त भांडी काढायची नाही आहेत आपल्याला, तसाही बघा दुष्काळ आहे त्याच्यामुळे जेमतेम भांड्यामध्ये आपल्याला पूर्ण स्वयंपाक उरकून घ्यायचा आहे. आता मी ना मी काय करते ना प्रत्येक वेळेस माझी चुलीवरची भांडी वेगळी ठेवते आणि गॅसवरची भांडी वेगळी ठेवते, त्यामुळं काय होतं ना जास्त भांडी खराब होत नाहीत. आणि चुलीवरचा स्वयंपाक करताना आहे ना जेमतेम भांड्यामध्ये अगदी थोड्या भांड्यामध्ये सुद्धा स्वयंपाक उरकला जातो. आता इथं कढई ठेवली, यामध्ये तेल घातलंय आणि मोठे आहेत ना दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा भाजण्यासाठी ना इथं मीठ घातलेलं आहे. आता मिठामुळे ना कांदा व्यवस्थित असा भाजला जातो, अगदी सोनेरी रंगावर भाजला जातो. आणि बघा कुठलंही कालवण कसलंही कालवण आहे ना चुलीवर केलं ना तर त्याची चव खरंच खूप छान लागते. आता इथं जो म कांदा होता ना तो चांगला भाजून घेतलाय आणि आपण जो तयार केलेला मसाला होता ना तो यामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी हा स्वयंपाक संध्याकाळी केलेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच दुसऱ्या दिवशी बघणार आहे, म्हणजे गुरुवारी. आता गुरुवारी जे नॉनव्हेज खाणारे नसतील तर ते म्हणतील की आजच व्हिडिओ कसा अपलोड केला, तर काय करणार ना माझ्या इथं नेटचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी दुसऱ्या दिवशी अपलोड करते. तर बघा तेल पूर्ण असं सुटलेलं आहे इथं मसाल्याला आणि जितका मसाला चांगला खमंग भाजला जातो ना तितकीच भाजीला चव चांगली येते. आता मसाला पूर्ण भाजल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला पाणी घालायचं नाहीये. आता मी ना इथं मसाला सगळा भाजून घेते आणि ह्या भा ही जी भाजी केली आहे ना याला आहे ना चुली चुलीचा जो सुगंध असतो ना त्या सुगंधामुळे याची चव खरंच खूप छान लागते. आणि इथं घेतलंय घरगुती लाल तिखट, तर आमचं ना हे सातारी साईडचं लाल तिखट आहे, थोडंसं झणझणीत असतं म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असते की आमचं हे सातारी साईडचं लाल तिखट आहे. आता हे थोडंसं घालून घेणार आहे, एक चमचा घालणार आहे, थोडंसं चमचमीत बनवणार आहे, झणझणीत बनवणार आहे म्हणून. आता हा मसालासुद्धा आपल्याला तेलावर आहे ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे याच मसाल्यांमध्ये. जितका तुम्ही मसाला भाजाल ना तितकाच कालवणाला तवंग चांगला येतो. आणि बघा मी परत परत तुम्हाला दाखवते की मसाला कसा भाजलेला आहे तो. यातनं तेल पूर्ण असं रिलीज झालेलं आहे. आता यामध्येच ना आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि इथं ना मी थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, याने कलर तर खूप छान येतोच पण चवसुद्धा खूप छान लागते. आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट तिखटाला कमी असतं म्हणून घातलेलं आहे. आणि ऑलरेडी आमचं जे सातारी साईडचं लाल तिखट आहे, घाटी मसाला आहे, तो जास्त झणझणीत असतो आणि कलरसुद्धा असतो. तरीसुद्धा मी अगदी पाऊण चमच्याला सुद्धा कमी घातलेले आहे थोडंसं कलरसाठी. आता हा मसाला सुद्धा आपल्याला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता जे मिक्सरचं भांडं होतं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये जितकं पाणी बसत नाही इतकंच पाणी घेतलं, जास्त पाण्यागत करायचं नाही. आपल्याला हा अंडा मसाला बनवायचा आहे. आणि अंडा मसाला आहे ना पातळसर नसतो, थोडासा घट्टसर असतो. आणि बघा एक म्हण असायची पहिली की थोडंच असावं पण चांगलं असावं. आणि आमच्या आजीची तरी अशीच म्हण असायची, अगदी फळक पाणी आणि कालच्यावानी कालवण नसावं. तर त्यासाठी ना अगदी जेमतेम चार जणांसाठी बनवलं इथं मी हे अंडा मसाला. आणि याला आहे ना उकळी काढून घ्यायची आणि या उकळीमध्ये ना आपल्याला हा हे उकडलेली अंडी आहेत ना ती टाकून घ्यायची. त्याने काय होतं ना स्वाद आणि चव छान लागते. आता हे सगळी अशी अंडी घालून घेणार आहे मी इथं. आणि तोपर्यंत आहे ना तुम्ही मला सांगा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कुठल्या कंट्रीतनं बघताय, व्हिडिओ कसा वाटतो. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर एकदा लाईक करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि इथं आहे ना बघा बोलता बोलता आपला अंडा मसाला करून तयार झालेला आहे. तवंग किती सुरेख असा आलेला आहे. नुसता तवंग बघून सुद्धा आहे ना गावाकडं कसं असतं, तवंग बघितलं ना तर एखाद्याला असं वा जेवलेलं असेल ना तरी जेवायची इच्छा झाली पाहिजे. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओ असे छान छान.